महाराजांच्या अंगातला जो कोट होता तो आपल्या अंगातला कोट काढून त्या झिबूजीच्या अंगात घातला. आणि लहान लेकराला कपडे घालून तयारी करून दिल्यावर त्याची आई जशी त्याची कॉलर वगैरे ओढून त्याच्या गालावरून हात फिरवते, तसं महाराजांनी त्याचा लाड केला थोडासा, त्याच्या गालावरून हात फिरवला आणि त्या झिबूजीला सांगितलं की झिबूजी, हा कोट आता असाच राहू द्या, साजरा दिसते, काढू नका, याच्यामुळे थंडीपासून संरक्षण होते, हा असाच राहू द्या. तो फेब्रुवारी महिन्यातली गोष्ट होती. त्या झिबूजीनं फक्त आंघोळ करताना कोट काढत होते, झोपीतही कोट अंगातच राहत होता. मी खोटं बोलत असेल, पूज्य बोथे गुरुजी हजर आहेत, विद्यमान सरचिटणीस, आमचे टप्पे गुरुजी आहेत, या टप्पे गुरुजींना हे साक्षी आहेत, त्यांना विचारा. हा? अंतिम समय सुद्धा सोबत गेले. हो, टप्पे गुरुजी हजर आहेत. झिबूजी शेंडे तो अंगातला कोट काढत नव्हते. शेवटी मे महिना सुरू झाला. मे महिन्यामध्ये दहा मे ची गोष्ट आहे, दहा मे एकोणीसशे अडुसष्ट. त्यांच्या अंगातला तो कोट पाहिला, गरमी होऊन राहिली, घाम येऊन राहिला, पण कोट मात्र काढत नव्हते. कारण बाबाजीनं सांगितलं, हा कोट घाल, हा काढू नको, हा तुझ्या अंगावर साजरा दिस. लकीर के फकीर.